रविवार म्हटलं की मुलांना पोळी भाजी नको असते, काहीतरी चटपटीत हवं असतं. तर आज आपण मुलांच्या आवडीचा आणि चटपटीत असा स्नॅक्स बनवून घेऊया. इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं, दोन चमचे तेल टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असा घट्ट गोळा करायचा आहे. जेव्हा तुम्ही यामध्ये पाणी घालता त्यात थोडं थोडं घाला, पीठ आपल्याला सैल नाही करायचं, घट्ट असं करायचं आहे. ठीक आहे, थोडंसं वरून तेल लावायचं आणि असा छान गोळा करून घ्यायचा. त्यातला हे बघा एवढा मोठा गोळा झालेला आहे, तर त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि आपल्याला काय करायचं, एकसारखा मळून घ्यायचा आधी आपल्याला. ठीक आहे, त्यातला एक गोळा काढून घेऊया आणि एक छान अशी पातळ पोळीला पोळी लाटून घेऊया. ठीक आहे, एकसारखी झाली पाहिजे कारण आपल्याला याची पापडी बनवायची. ठीक आहे, एकसारखं पातळ पातळ झालं पाहिजे, एकसारखं एकदम कुरकुरीत आपल्याला तिची टेस्ट लागली पाहिजे, त्यासाठी आपल्याला पातळ लाटावं लागणार आहे. एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यांनी आपल्याला ह्यातली छोटे छोटे पुरीच्या आकारची पापडी आपल्याला काढून घ्यायची आहे. ठीक आहे, पाहू शकता, किंवा तुम्ही याच्यापेक्षा छोटी वाटी पण घेऊ शकता, पण आपलं जे स्टफिंग आहे ना ते ह्या पापडीवर बसणार नाही, त्यामुळे मी ही वाटी घेतली. आता याला काय करायचं, काट्या चमच्याने थोडंसं टोचून घ्यायचं, म्हणजे काय होतं, ही त तेलात टाकली ना अशी फुगणार नाही, आपल्याला अशी पापडी टाईप ठेवायची, चपटी ठेवायची. ठीक आहे, असं गरम गरम तेलात छानपैकी तळून घेऊयात, म्हणजे सुंदर अशी एकसारखा कलर येतो आणि कुरकुरीत होती. आपल्याला हे कुरकुरीत करायची, मऊ नाही करायची. हे पाहू शकता, अशा पद्धतीने रंग येईपर्यंत तुम्हाला ही पापडी तळून घ्यायची आहे. मस्त तळून झालेली आहे, आता हे काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये कुस्करलेले, उकडून छान कुस्करलेले बटाटे घेतले आहेत. थोडंसं लाल तिखट घालायचं, धनेजिरेची पूड घालायची आहे आणि मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला टाकू शकता, पण मी नाही टाकलेला आहे. आता मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेले कोथिंबीर टाकून घेऊया. ठीक आहे, आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जी पापडी झालेली आहे ना आपली, ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यावर हे बटाटा टाकूया थोडासा, सगळ्या पापडीवर थोडा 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 बटाटा टाकून घ्यायचा आहे. हे बघा मस्तच थोडीशी पुरी, ही साईज ठीक आहे, कारण ह्याच्यापेक्षा जर बारीक केली ना तर काय होईल, हे आपलं स्टफिंग त्याच्यावर बसणार नाही. ठीक आहे, आता बारीक चिरलेला कांदा टाक नाही बटाटा टाकला आहे, नंतर आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. ठीक आहे, बारीक चिरलेला टोमॅटो सगळ्या पापडीवर टाकून घ्यायचा आहे. आणि पापडी चाट हा कुणाला आवडत नाही असं नाही, सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत पापडी चाट सगळ्यांना आवडतो. त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. ठीक आहे, तुम्हाला स्ट्रीटमधलं काय आवडतं, पापडी चाट आवडते का दहीपुरी आवडते का पाणीपुरी आवडते, नक्की कमेंट करून सांगा. आता याच्यावरती आपण तिखट चटणी टाकूया. ही चटणी आहे पुदिना, कोथिंबीर, आंबट गोड, गोड चटणी आहे, गोड चटणी ही टाकू, तिखट चटणी, नंतर गोड चटणी. ठीक आहे, थोडी थोडी टाकून घ्यायची, बारीक शेव टाकायची. त्याच्यानंतर ह्याच्यावरती ना तुम्ही हे पण टाकू शकता, अनारदाणे. ठीक आहे, हे टाकून घ्यायची, थोडं थोडं टाकायचं. ठीक आहे, झालं आहे आपले स्ट्रीट स्टाईल पापडी चाट तयार. मुलांना खूप आवडते, मुलंही खुश, तुम्हीही खुश. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय.